नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. इथे तुम्ही बघू शकता, या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत 28,800 रुपये पीक विमा रक्कम जमा झाली आहे. आणि मित्रांनो, ही अधिकृत माहिती विधानसभा सदस्य राणा पाटील यांनी दिली आहे. बघा, pik vima 2022 या आधी मिळालेल्या 232 कोटी पीक विमा रकमेपैकी शिल्लक राहिलेल्या अंदाजे 3000 शेतकऱ्यांचा सुमारे 300 कोटी पीक विमा थेट बँक खात्यात जमा करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, त्यांनी पुढे हे पण सांगितले आहे की उर्वरित 6 महसूल मंडळातील pik vima 2022 कंपनीकडे 50 कोटी जमा असून शुक्रवारपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. मित्रांनो, हा जो पीक विमा खात्यात जमा झाला आहे हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला आहे. तेव्हा जितकेही शेतकरी बांधव हे धाराशिव जिल्ह्यातील असतील त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढील जसे हे इतर जिल्ह्यांसाठी पीक विमा संदर्भात अपडेट येईल तुम्हाला आपल्या चॅनलवरती त्यावेळेस सविस्तर व्हिडिओ पाहायला मिळेल. तेव्हा मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मित्रांनो, पीक विमा संदर्भातील धाराशिव जिल्ह्यातील ही अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि असेच शेतीबद्दल अपडेट जाणून घेत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.